काही नाही झालं ना.
नाही नाही, पश्चिम महाराष्ट्रात ते नेते हिंडले बी नाही.
व्हिडिओ नाही आले तिथे तरी त्यांना पैसे भेटले.
अहो, जिथं कायदे तयार होतात ना, ते पश्चिम महाराष्ट्रातील आमदार त्या कायदे जिथं लिहिले जाते लेखन तिथं जाऊन बसतात, ते लिहून घेतात त्यांच्या पद्धतीनं. हे बॉम्बटे आणि तर शेतकऱ्याच्या बांधावर हिंडत आहे. अरे तुम्हाला निवडून कायसाठी दिलेलं आहे? तुम्हाला निवडून याच्यासाठी दिलेलं आहे की जिथं कायदा बनतो तिथं थांबा. आता इथं तहसीलदारचा पत्ता नाही खुर्चीवर, आम्हाला निवेदन द्यायचंय, मग तहसीलदार इथं नाही, मग काय उपयोग आहे तुमचा गल्ली बोळात हिंडून?
निवडणुका चालू आहे म्हणतात.
आणि निवडणूक, मग ह्याच निवडणूक आहे ना, निवडणूक कोणासाठी? यांचे पोट भरण्यासाठी. जनसामान्याला काय फायदा त्या निवडणुकीचा? नगराध्यक्ष झाले, जनतेला काय फायदा? गटर तशाचे शहरामध्ये कुणाचा गटर? आम्ही आमदार साहेबाच्या घरासमोर उपोषणाला बसलो, अख्खे डुकरन गटर होती साहेबाच्या घरापुढं.
मराठीच्या विषयाने आम्ही तहसील कार्यालयात आलो होतो. मित्र, आज वैजापूर तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राज्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती अशी झाली आहे की ऐक चातुरा तुला सांगतो खरड्याची महती, 1 रुपयाला तांब्या पाण्याचा आणि त्यात अर्धी माती. आज शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीनं प्रशासनाच्या वतीनं दिलासा दिला जात नाही.
अक्षरशः नागमठाण आणि श्रीरामपूर याच्यातलं अंतर फक्त गोदावरी नदी आहे 700 फुटाचं. तिकडून उभा असलेली मक्का दिसती तिला 17,000 आणि नागमठाणच्या वैजापूर तालुक्यातल्या मक्काला मात्र 5 आणि 6,000 रुपये. हा जो सरकारने जे ढिसाळ नियोजन केलेलं आहे, त्या पंचनाम्यात जे शेतकऱ्याला भीक दिलेली आहे ती शेतकरी संघटना वैजापूरला मान्य नाही.
तुमच्या हातात हे चेक कसले आहेत?
मी रोहित साबदे, चांदेगाव मस्ती.
चेक कसला आहे?
हा चेक 6,000 रुपयाचा आहे. माझी 3 एकर जमीन होती, मला 6,000 रुपये आले. तर 6,000 रुपये म्हणजे काहीच नाही. एखादा भिकारी चांगल्या देवस्थाना ठिकाणी बसला तर कमी होतो तेवढे पैसे. मग शेतकरी काय भिकारी आहे का? मग हेच पैसे आहे का मला परत मुख्यमंत्री साहेबांना परत करायचे? आमच्या शेजारी 1 किलोमीटरवरती जर 17,000 रुपये येतात आणि 1 किलोमीटरवरती 6,000 रुपये येतात, मग शेतकरी का भिकारी आहे का? मला हे कोणाला रम्मी खेळायचे असेल त्यांना द्यायचे, कोणाला जमीन घ्यायची असेल त्यांना परत हे मी परत करत आहो चेक 6,000 रुपयाचा मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने.
मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने.
हा, तहसीलदार साहेबांकडे वैजापूर येथे मी सुपूर्द करीत आहे.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाईच्या अनुदानाच्या विविध प्रश्नांसंदर्भात शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयात ठिय्या दिलेल्या आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी या ठिकाणी ठिय्या दिलेला आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात नेमकं काय कारण आहे ठिय्या देण्याचं. आता काय कारण आहे तुमचं तहसील कार्यालयात ठिय्या देण्याचं?
नाही, आज ठिय्या म्हणजे आम्ही आज शेतकरी संघटना वैजापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार साहेबाला एक निवेदन द्यायला आलेलो आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये जे 27 आणि 28 सप्टेंबरला अतिवृष्टी झाली, त्यामध्ये त्यानंतर महाराष्ट्र सरकारने NDRFच्या नियमानुसार शेतकऱ्याला आर्थिक मदत करण्याची भूमिका घेतली किंवा तसा एक निर्णय घेतला. त्या निर्णयानुसार NDRFच्या नियमानुसार कोरडवाहू पिकासाठी 8,500 रुपये, हंगामी बागायत पिकासाठी 17,000 रुपये, कायमस्वरूपी बागायत म्हणजे फळबागसाठी 22,000 रुपये असा सरकारचा निर्णय. आणि ह्या निर्णयाची जशीच तशी अंमलबजावणी आपल्या शेजारील तालुका असणारा पश्चिम महाराष्ट्रातील श्रीरामपूर तालुक्यात झालेली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील कपाशी, मका या पिकांसाठी त्यांना सरसगट 17,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळालं. एक गुंठाही क्षेत्र कट करण्यात आलं नाही. त्याच्या उलट वैजापूरमध्ये 6,000 रुपये अनुदान देण्यात आलं. ते NDRFच्या कोणत्याच नियमात बसत नाही. एक तर पंचनामे केले का सरसगट दिलं, याचं महसूल विभागाचा तलाठी असन, मंडलाधिकारी असन किंवा कृषी विभाग असन यांच्याकडे उत्तर नाही. आम्ही त्यांना गाव पातळीवर विचारलं. आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेस सरकारचा NDRFचा जे कुठला पंचनामे होतात, जी काही यादी होती तिचं चावडी वाचन व्हायला पाहिजे. तिचं कुठल्याही वैजापूर तालुक्यातल्या एकाही गावात चावडी वाचन झालेलं नाही. समजा गणेश तांबे क्षेत्र, त्याचा गट नंबर बरोबर आहे का, त्याचा खाते नंबर बरोबर आहे का, त्याच्या नावावर जमा करणारी जी रक्कम आहे ती बरोबर आहे का, त्याचं पीक बरोबर लावलेलं आहे का, हे शेतकऱ्याला अंधारात ठेवून डायरेक्ट कोरडो पूर्ण तालुका म्हणजे महसूल आणि कृषी विभागानं असे आकलीचे तारे तोडले, ज्याच्या वावरात ऊस आहे तो बी कोरडू आणि जो कोरडू होतो तो कोरडूच. आणि आमचं जे क्षेत्र आहे विशेषतः पश्चिम महाराष्ट्रालगत हे नांदूर मधमेश्वरचे कॅनल खाली येतं, कमांड एरियातले शेतकरी आम्ही, तरी पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये बागायतदार आणि इकडली मक्का कोरडू. अक्षरशः नागमठाण आणि श्रीरामपूर याच्यातलं अंतर फक्त गोदावरी नदी आहे 700 फुटाचं, तिकडून उभा असलेली मक्का दिसती तिला 17,000 आणि नागमठाणच्या वैजापूर तालुक्यातल्या मक्काला मात्र 5 आणि 6,000 रुपये. हा जो सरकारने जे ढिसाळ नियोजन केलेलं आहे त्या पंचनाम्यात जे शेतकऱ्याला भीक दिलेली आहे ती शेतकरी संघटना वैजापूरला मान्य नाही. त्या ज्या आमच्या प्रमुख मागण्या आहे त्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये कपाशी, मक्का, ऊस या पिकाला सरसकट 17,000 प्रमाणे अनुदान वाटप करण्यात यावं. झालेलं जे अनुदान वाटप आहे ते कोणत्या नियमाने, कोणत्या GR नुसार, कोणत्या मार्गदर्शक सूचना, कोणते निकष वापरून केलं याचं लेखी तहसीलदार साहेबांनी आम्हाला द्यावं. दुसरी गोष्ट, जे बागायती क्षेत्र आहे ते सरसगट कोरडू असा कोणता शासन GR आपल्या महसूल विभागाने तहसीलला सापडलेला आहे तो आम्हाला माहितीस्तव देण्यात यावा. आणि हे जे आता जे चालू आहे याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त शेतकऱ्याचे एक तर नावच नाही, काहीची KYC नाही, ज्यांचं अनुदान भेटू राहिलं त्यांचे पैसे खाते गोठवलेले, जे अनुदान देते त्याच्यात बी कर्ज काढ राहिलं बँक, त्या बी शेतकऱ्याच्या तक्रारी, या सर्व तक्रारी घेऊन आम्ही आज निवेदन देणार आहे. आणि जर समजा पश्चिम महाराष्ट्राच्या धर्तीवर आम्हाला येत्या 8 दिवसामध्ये अनुदानाची वाटप सुरू नाही झालं किंवा तशा याद्या नाही दिल्या तर 17 नोव्हेंबर रोजी आम्ही तहसील कार्यालयाजवळ वैजापूर तालुक्यातील सर्व शेतकरी सामूहिक आमरण उपोषण करणार आहोत. राहत्यामध्ये सोयाबीन बागायती क्षेत्र, सोयाबीनला राहता तालुक्यात जर सोयाबीन असली तर तिला 17,000, सोयाबीन तालुक्यात मक्का असली तिला 17,000, वैजापूर तालुक्यात मक्का असली तिला 6,000, वैजापूर तालुक्यातली सोयाबीन असली तिला 6,000. म्हणजे वैजापूर श्रीरामपूर, म्हणजे श्रीरामपूरला वेगळे नियम आणि वैजापूर काय 370 आहे का? इथे वेगळं संविधान आहे काही? वैजापूरमध्ये जो असा
का नेमकं मराठवाड्यात आणि पश्चिम महाराष्ट्रात तफावत का?
नाही, तफावतीचं कारणच ते आम्हाला तेच विचारायला आम्ही आलेलो आहे. म्हणजे ते सख्या आईचे आणि आम्ही सावत्र आईचे असं काही का? म्हणजे आज अशी वेळ झाली, इकडं मोगलाई होती आणि तिकडे इंग्रज होते, म्हणजे आमच्याकडे इंग्रज यावं ही आम्ही अपेक्षा करायला पाहिजे होती का? मराठवाडा किंवा मराठवाड्याने आता आमचे जे जवळचे गाव आहे, मराठवाडा सोडून आम्हाला पश्चिम महाराष्ट्रात विलीन करावा अशी आम्ही मागणी करावं का? तहसीलदार साहेबांनी याच्यात उत्तर द्यावं.
प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी तुमची चर्चा केली का?
नाही, प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना चर्चा केली. प्रशासनाच्या अधिकाऱ्याचं नायब तहसीलदारचं म्हणणं आहे तुम्ही कृषी विभागाला भेटा. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याला इथं बोलून घ्या. सगळ्यात मोठी यंत्रणा हायेस्ट ऑथॉरिटी तहसील आहे तालुक्याची.
त्याच कारणाने बसले तुम्ही इथं.
त्याच कारणाने आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याला बोलून घ्या, आम्ही त्यांच्या संग चर्चा करतो. आणि येत्या 8 दिवसामध्ये चावडी वाचन असेल, संबंधित हे जे घोळ घालण्यात आला हा कोणत्या GR कोणत्या नियमानुसार घातला याचं उत्तर आम्हाला भेटलं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही निवेदन देणार आहे. 8 दिवसाची मुदत देत आहोत आणि 8 दिवसामध्ये त्यांचं काम चालू राहील आणि आम्ही त्यांना जे या उपोषणाला जे सपोर्ट म्हणून प्रत्येक ग्रामपंचायतच्या ठराव, विभिन्न संघटना आहे, धनगर समाज जिल्ह्याची जी संघटना आहे, बाळासाहेब जानकर इथं, बाळासाहेब जानराव इथं उपस्थित आहे, त्यांचा पाठिंबा आहे, ते लेखी देणार आहे. हिंदवी क्रांतीचे अजय पाटील इथं उपस्थित आहे, ते पण या उपोषणाला आंदोलनाला पाठिंबा देणार आहे. असे आम्ही अपील करतो. आपण शेतकरी म्हणून, शेतकरी धर्म जात पंथ, एक शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्यावरचा अन्याय दूर होण्यासाठी सगळ्यांनी राजकीय पक्षासहित सगळ्याचं स्वागत आहे. सगळ्यांनी भूमिका स्पष्ट करावी, सगळ्या पक्षांनी भूमिका स्पष्ट करावी. आम्हाला पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातला हा फरक मान्य आहे का?
आणि तो फरक जर मान्य असेल त्यांचं येणाऱ्या काळामध्ये जिथं जिथं येईल त्यांना तालुक्यात कसं फिरून द्यायचं आणि त्यांच्यावर कसं रुमणं काढायचं हे शेतकरी ठरवतील. सर्व शेतकऱ्यांना, राजकीय पक्षांना, सामाजिक संघटनेला आम्ही आव्हान करतो की हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जो सपत्न वागणूक आहे याच्याविरुद्ध आपण एकत्र झालं पाहिजे. आपलं पाणी नांदूर मधमेश्वरचं पश्चिम महाराष्ट्र जिथं 54% बाग आहे ती तो आपलं पाणी घेतो. 13 TMCतलं पाणी आपलं 3.5 TMC राहिलं, म्हणजे जिथं बाग आहे ते त्यांना पाणी द्यायचं कोरडोवाल्याचं. म्हणजे सरसगट मराठवाड्यावर जो अन्याय चालू आहे त्याचा विरुद्ध लढाई. आणि पश्चिम महाराष्ट्राला जर काही कमी पडत असेल, मराठवाड्याचा अजून काही नदीचा घोट घ्यायचा असेल, काही वर्गणी करून आम्ही द्यायला तयार आहे, पण हा अन्याय आम्ही इथून पुढे सहन करणार नाही.
बरं, काय सांगाल तुम्ही? तफावत होती मराठवाड्यावर अन्याय.
आम्ही मराठवाड्यातले जरी शेतकरी, पश्चिम महाराष्ट्र आमच्या बाजूला आहे, लगत आहे, 500-700 फुटावर आम्ही त्या शेतकऱ्याचं अनुदान पाहिलं. आमचेच पाहुणे रावळे, त्यांना 17,000 रुपयांनी दिवाळीच्या अगोदरच अनुदान भेटलं. इथं आमची दिवाळी अंधारात गेली आणि त्याच्यानंतर आमचे काहीतरी डोळे पुसण्याचं काम शासनाने केलं, ते बी 6,000 रुपये हेक्टरी देण्यात आलं. आणि कोणती पद्धत आहे? आम्ही काय पाकिस्तानचे आहे का? आणि घडीत बोललं जातं मराठवाड्याचं विकास व्हावा, अमकं व्हावं, आणि मराठवाड्याच्या मुंडक्यावर पाय दिला जातो, अशी आमची भूमिका आहे. यानंतर आम्ही आंदोलन उपोषण तर करणारच आहोत, पण ही आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकावर गावागावात हिंडून शेतकरी पुत्रात आवाज उठवून आगामी निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहोत.
काय सांगाल?
एवढा मोठा मूर्खपणाचे लक्षणं झाले या सरकारचे. कारण आपल्या मराठवाड्यामध्ये वैजापूर, गंगापूर, नांदूर मधमेश्वर कालवा आला. साले आमच्या इकडून जर जमिनीचा व्यवहार जर केला तर स्टॅम्प ड्युटी बागायताप्रमाणे भरून घेते आणि अनुदान द्यायचं असलं का जिरायती कोरडवाहू अनुदान देते आणि तिकडं फक्त खमक्या आहे म्हणून राधाकृष्ण विखे म्हणून. आपल्या इकडे काही हिजडीची फौज आहे का? यांना लाजा वाटायला पाहिजे थोड्याफार. का हे फक्त विलक्षणच्या नादी लावून द्यायचे शेतकरी? शेतकरी येडे आपले, त्यांना कळत नाही, ते त्यांच्या मागे येते. पण आता शेतकऱ्यांना सावध झालं पाहिजे. आपण आपल्या तालुक्यामध्ये चांगला संघर्ष करून आपण हे अनुदान मिळवलं पाहिजे आणि आपण आता 17 तारखेला सोमवारी इथं आमरण उपोषण केलंच पाहिजे, तेव्हा हे सरकार जागे होणार आहे, तसं जागेवर येणार नाही.
तुमच्या हातात हे चेक कसले आहेत?
मी रोहित साबदे, चांदेगाव मस्ती.
चेक कसला आहे?
हा चेक 6,000 रुपयाचा आहे. माझी 3 एकर जमीन होती, मला 6,000 रुपये आले. तर 6,000 रुपये म्हणजे काहीच नाही. एखादा भिकारी चांगल्या देवस्थाना ठिकाणी बसला तर कमी होतो तेवढे पैसे. मग शेतकरी काय भिकारी आहे का? मग हेच पैसे आहे का मला परत मुख्यमंत्री साहेबांना परत करायचे? आमच्या शेजारी 1 किलोमीटरवरती जर 17,000 रुपये येतात आणि 1 किलोमीटरवरती 6,000 रुपये येतात, मग शेतकरी का भिकारी आहे का?
मला हे कोणाला रम्मी खेळायचे असेल त्यांना द्यायचे, कोणाला जमीन घ्यायची असेल त्यांना परत हे मी परत करत आहो चेक 6,000 रुपयाचा मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने.
मुख्यमंत्री साहेबांच्या नावाने.
हा, तहसीलदार साहेबांकडे vaijapur येथे मी सुपूर्द करीत आहे.
तुमचं काय म्हणणं?
माझं अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहुरी तालुक्यात क्षेत्र आहे 94 गुंठे, त्याच्यात 3 गुंठे पोट खराब आहे आणि राहिले ते माझ्या नावाने.
कोणाच्या नावाने ते क्षेत्र? हा,
आणि तिथं मला 15,300 रुपये आले 90 गुंठ्यासाठी. आणि ते कोरडवाहू क्षेत्र आहे, तिथं बोर नाही, विहीर नाही, काहीच नाही.
ती कशी बागायती कोरडवाहू
तो म्हणजे एकदम असा ड्राय भाग आहे, तिथं 15,300 रुपये आले.
तरी त्याला 15,300.
आणि माझी आई आजी इथं नागमठाणला असताना 4 एकर क्षेत्र आहे, 1 हेक्टर 60 हजार, त्याच्यासाठी फक्त 9,520 रुपये.
बर, ते कोरडवाहू असताना तुम्हाला तिकडे जास्त नाही, तिकडे श्रीरामपूर तालुका राहुरी तालुक्यात
एवढा तफावत कशामुळे? नाही बागायती हे हो नाही, राहुरी तालुक्यात कोरडवाहू क्षेत्र आहे आणि vaijapur तालुक्यामध्ये बागायत क्षेत्र आहे, बोरवेली. हे काय दोन्हीचं मध्ये तफावत.
काय मागणी तुमची तशी?
जसं पश्चिम महाराष्ट्राला अनुदान देण्यात आलेलं आहे तसं मराठवाड्याला पण देण्यात यावं.
काय सांगा, एवढी तफावत होती पश्चिम महाराष्ट्रात एक अनुदान आणि मराठवाड्याला एक अनुदान.
आम्ही जवळपास दिवाळीच्या पहिलेपासून या तहसीलदार असेल या मीडिया, तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बोलतोय आणि या सरकारने जो दिवाळीच्या आधी जे 28 सप्टेंबरच्या नंतर जो पावसानं महाराष्ट्रात धुमाकूळ घातला होता त्याच्या निमित्ताने पंचनामा तत्काळ करून दिवाळीला पैसे मिळावा आणि ते ह्या सरकारने दिवाळीच्या आधी एक GR काढला की दिवाळीच्या आधी आम्ही शेतकऱ्याला 17,000 रुपये हेक्टरी पैसे देतो, सरसकट देतो आणि ती पूर्ण दिवाळी बी अंधारात गेली तरी आजही पैसे त्या ठिकाणी मिळत नाही. आणि आज आता काही पश्चिम महाराष्ट्राचे ते बोलत्या तिकडे सोयाबीनला कोरडो म्हणजे त्या सोयाबीनला 17,000 रुपये आणि इकडे 6,000 रुपये, म्हणजे या ठिकाणी फक्त इथले जे पुढरी मराठवाड्यातले असन की जिल्ह्यातले असेल हे फक्त निवडणुकीच्या याच्यात गुंतलेले. अरे बाबा हो, तुम्ही ज्या शेतकऱ्याकडे प्रचाराला जाऊ राहिले, ज्या शहरात वार्डात जात असेल ते पूर्ण शेतकरी आहे, त्यांची परिस्थिती एकदा ऐका. तुम्ही मतदान बाजूला ठेवा, मतदान हे लोकशाही ही लोकांसाठी तुमचं वालं आणि हे त्या लोकांकडे जाऊन सांगताय कोणता उमेदवार द्यावा, याच्याकडे पैसे आहे का, त्याच्याकडे पैसे आहे का? अरे शेतकरी मरतोय, आज दिवाळी काळ्या अंधारात गेली त्यांची वाली, म्हणून पश्चिम महाराष्ट्रात जर एवढे पैसे मिळत असेल तर इथले काय करू राहिले? म्हणून आम्ही आज या ठिकाणी शेतकरी संघटनाचे गणेश भाऊ तांबे असतील, अजय पाटील जावळ, सर्व मित्र परिवार या ठिकाणी 8 दिवसात जर जो पश्चिम महाराष्ट्राला तो मराठवाड्याला न्याय नाही मिळाला तर या ठिकाणी जन आंदोलन म्हणजे आमरण उपोषणाच्या माध्यमातून आमच्यावर गुन्हे दाखल झाले आणि काही झालं तर या शेतकऱ्यासाठी जर मरण आलं तर आमच्यासारखे भाग्यवान नाही आहे. इथल्या पुढाऱ्याला राजकारण करू द्या, आम्ही शेतकऱ्यासाठी या ठिकाणी उभे राहणार आहे. आणि 8 दिवसात यांनी जर त्या पश्चिम महाराष्ट्राची मराठवाड्याला जर न्याय नाही दिला तर या ठिकाणी जन आंदोलन या ठिकाणी आमच्या जीवाची परवाही जीव जरी गेला तरी त्या ठिकाणी काही अडचण नाही. म्हणून आम्ही सरकारला विनंती करणार आहे की लवकरात लवकर तुम्ही निर्णय घेऊन मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला न्याय द्या.
पाटील, काय सांगाल, पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालंय चांगल्या प्रकारे, मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांवर अन्याय झालाय, या पुढाऱ्यांचा, आपल्या वैजापूर तालुक्यातल्या पुढाऱ्यांचा अपयश म्हणावं लागेल.
100% हे जे सत्ताधारी आणि जे विरोधक आहे यांचे 100% अपयश आहे. कारण पश्चिम महाराष्ट्र आपल्यापेक्षा 100 वर्षांनी पुढे आहे. त्याचं कारण असं आहे की ते लोक या ठिकाणी त्यांच्या हितासाठी एकत्रित येऊन लढतात. हे आपले पुढारी हे खायासाठी एकत्रित येतात. म्हणजे एखादी योजना जर आली तर मग विरोधक असो सत्ताधारी असो एकत्रित येतात आणि त्याला लाटून खाण्याचा प्रयत्न करतात. तिकडचे पुढारी विकासासाठी एकत्रित येतात. आत्ताच्या ठिकाणी पाटाचा विषय घेतला, 11 TMC पाणी होतं, 3 TMC आणून ठेवलं. हे 3 TMC पाणी कसं झालं याच्यासाठी हे भांडले नाही, परंतु यांचे आता निवडणुकासाठी सीटा वाटपासाठी या ठिकाणी भांडणं आहे. म्हणून या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातील नेत्यामध्ये आणि आपल्या मराठवाड्यातील आणि वैजापूर तालुक्यातील या आमदारा खासदारामध्ये आज स्पष्ट फरक आहे. आणि आता तुम्ही आंदोलनाचं बघितलं असेल, आता आमचे सहकारी गणेश भाऊ तांबे, बाळासाहेब जानराव हे शेतकरी मित्र सर्वांनी या ठिकाणी सांगितलं. परंतु महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जे नितीन जे अनुदान दिलेलं आहे ते सुद्धा शेतकऱ्याला मिळालं. इकडे फार्मर ID नाही. मागच्याच टायमाला यांना मागच्याच 2-4 दिवसापूर्वी घेराव घातला. तसेच या ठिकाणी जे अनुदान आलेलं आहे याच्यावर आम्ही अनेक उपोषणं केलेले. मागच्या वेळेस आम्ही आचारसंहितेमध्ये उपोषण केलं होतं एक वेळेस, की तेव्हा आंदोलन आलं तेव्हा बँकेच्या खात्याला होल्ड होते. आता परत होल्ड लावून ठेवलेले आहे. एकीकडे म्हणते शेतकऱ्याला कर्जमाफी दिली आणि एकीकडे या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्याला होल्ड लावून ठेवलेले, म्हणजे आलेले पैसे सुद्धा निघत नाही. म्हणजे असं दुतोंडी या ठिकाणी ही भूमिका यांची आहे. त्याच्यामुळे ते होल्ड तात्काळ या ठिकाणी काढले पाहिजे. तसेच बघा 17,000 रुपये या ठिकाणी जाहीर केले. बागायती क्षेत्र आत्ताच सांगितलं, बागायती क्षेत्र हे धरू नाही लागले. म्हणजे ज्या क्षेत्र यांनी कारखाना काढून ठेवला, कारखान्याला या ठिकाणी तिकडे ऊस जातो, ऊस जातो, मग ऊस जाणारा ते क्षेत्र बागायती नाही का? पाटाच्या कडाला 3 TMC पाणी, 11 TMC वर 3 TMC आणून ठेवले यांचे यापेशी. आणि त्या परिसरामध्ये मग बागायती क्षेत्र नाही का? जिथं धरण आहे, धरणाच्या वरून पाणी चाललं सांडव्यामधून, मग तिथल्या तिथं विहीर नाही का? अनुदान जर घ्यायचं असलं तर विहीर जर मंजूर करायची असली एखाद्या शेतकऱ्याला तर म्हणतात की इथं तुमची सातबाऱ्याला विहीर आहे, तुम्हाला नवीन विहीर भेटणार नाही. आणि मग जर नवीन विहीर तुम्ही देत नाही तर मग ही जी विहीर लागलेली आहे मग ही तुम्ही या अनुदानामध्ये का नाही घेतली? म्हणजे काहीच्या शेतामध्ये बोर आहे, काहीच्या शेतामध्ये शेततळे आहे, मग हे काहीच्या काहींना पाटाचं पाणी आहे, चाऱ्याचं पाणी आहे. म्हणजे फक्त शेतकऱ्याच्या जे पैसे द्यायचे होते ते वाचवायचा प्रयत्न या ठिकाणी सरळ सरळ या लोकांनी केला नाही. हे आमदारचं काम होतं, आमदारांनी समजून सांगायला पाहिजे होतं.
ते तर म्हणताय ना मी तालुकाभर फिरलो ना.
तालुकाभर हे फिरले ना स्टंट करीत, पाणी कुठे घोट्या एवढं हे ट्रॅक्टर बसेल, यांचे स्टंट बघितले ना आम्ही, पहिले आम्ही बोललो होतो.
तसं तर पश्चिम महाराष्ट्रात काही नाही झालं ना, व्हिडिओ नाही आले तिथे तरी त्यांना पैसे भेटले.
नाही नाही, पश्चिम महाराष्ट्रात ते नेते हिंडले बी नाही. अहो जिथं कायदे तयार होतात ना ते पश्चिम महाराष्ट्रातील आमदार त्या कायदे जिथं लिहिले जाते लेखन तिथं जाऊन बसतात, ते लिहून घेतात त्यांच्या पद्धतीनं. हे बॉम्बटे आणि तर शेतकऱ्याच्या बांधावर येतात. अरे तुम्हाला निवडून कायसाठी दिलेलं आहे? तुम्हाला निवडून याच्यासाठी दिलेलं आहे की जिथं कायदा बनतो तिथं थांबा. आता इथं तहसीलदारचा पत्ता नाही खुर्चीवर, आम्हाला निवेदन द्यायचंय, मग तहसीलदार इथं नाही, मग काय उपयोग आहे तुमचा गल्ली बोळात हिंडून?
निवडणुका चालू आहे म्हणतात.
आणि निवडणूक मग ह्याच निवडणूक आहे ना, निवडणूक कोणासाठी? यांचे पोट भरण्यासाठी. जनसामान्याला काय फायदा त्या निवडणुकीचा? नगराध्यक्ष झाले, जनतेला काय फायदा? गटरात अशाचे शहरामध्ये कुणाचा गटर? आम्ही आमदार साहेबाच्या घरासमोर उपोषणाला बसलो, अख्खे डुकरन गटर होती साहेबाच्या घरापुढं. आणि मला सांगा मग तुमच्या निवडणूक कशासाठी आहे? फक्त तुमचे भाऊ भावजाया अमुक धमुक तमुक निवडून आणण्यासाठी यांची निवडणूक आहे. जनसामान्याला याचा कुठलाही फायदा नाही. आमचं स्पष्ट मत आहे, तुम्ही लोकांवर लक्ष द्या, नाहीतर मग आम्हाला या ठिकाणी लोक संघटित करून, शेतकरी संघटित करून या ठिकाणी निवडणुकावर बहिष्कार घालला गेला आणि इतर कामं करावे लागतील. आणि महत्वाचा प्रश्न आपला हा चालू होता की तात्काळ हे जे अनुदान आहे हे तुटपुंजी या ठिकाणी आलेलं आहे. तुटपुंजी जरी देखील आलं परंतु ते देखील या ठिकाणी आलं नाही. 70% अनुदान दिलेलं आहे. माझं 2 एकर क्षेत्र आहे, मला 5,000 रुपये 270 रुपये अनुदान दिलं. मग ते 2 एकर माझ्या नावावर क्षेत्र आहे तर ते अनुदान जास्त यायला हवं होतं, पण 70% जमीन त्यांनी ग्राह्य धरली. म्हणजे या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहे. म्हणून तात्काळ यांनी जर निर्णय नाही घेतला तर या ठिकाणी मला तरी वाटतं तहसीलला इकडे आंदोलन केल्यापेक्षा आमदार साहेबांच्या कार्यालयासमोर किंवा त्यांच्या घरासमोर या ठिकाणी बसावं लागेल. कारण तहसीलदारला पगार आहे आणि त्यांना पगार आहे, पण तहसीलदार हे प्रशासन आहे आणि ते शासक आहे. शासक आदेश देतात की प्रशासनाने काय करावं.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी
तुम्ही काय सांगाल? काही दिवसांपूर्वी तुम्ही
मित्रा,
एकजुटीचा, शेतकऱ्याला न्याय.
शेतकऱ्यांसह घेराव घातला होता तहसीलदारांना.
कालपर्यंत या प्रक्रियेत नव्हतो, पण एक फार्मर IDच्या विषयाने आम्ही तहसील कार्यालयात आलो होतो. मित्र, आज वैजापूर तालुक्यातल्या, जिल्ह्यातल्या, राज्यातल्या शेतकऱ्याची परिस्थिती अशी झाली आहे की ऐक चातुरा तुला सांगतो खरड्याची महती, 1 रुपयाला तांब्या पाण्याचा आणि त्यात अर्धी माती. आज शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीनं प्रशासनाच्या वतीनं दिलासा दिला जात नाही. आमच्या मागच्या 3 दिवसापासून मान्य तहसीलदार साहेबांकडे एवढीच रास्त मागणी आहे की एक, आपण बनवलेल्या याद्यांचे रिव्हिजन करावे. दुसरं, ज्या शेतकऱ्यांच्या फार्मर ID अभावी पैसे पडले नाही त्या शेतकऱ्यांना त्वरित फार्मर ID देऊन त्या शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर वितरित करावे. आणि तिसरी आणि सर्वात रास्त मागणी आहे की आपण ठरवल्याप्रमाणे सरसकट अनुदान देणं अपेक्षित होतं, त्यात तुम्ही काही शेतकऱ्यांचं 100 आर जर क्षेत्र आहे तर त्यांना 85 आरचे, त्यानंतर 70 आरचे, 60 आरचे पैसे दिले आणि क्षेत्र कमी लावलं गेलं. आणि सगळ्यात एक प्रकर्षाने एक गोष्ट जाणवली की तलाट्यांनी या कार्यालयात बसून याद्या बनवल्या, तलाट्यांनी स्पॉटवरती जाऊन याद्या बनवल्या नाही. तर आमची एक परत एकदा मागणी आहे की आपण पुन्हा एकदा मान्य तहसीलदार साहेबांनी, तालुका कृषी अधिकाऱ्यांनी, BDO साहेबांनी त्यांची सगळी यंत्रणा कामाला लावून या याद्यांचं रिव्हिजन करून घ्यावं आणि ज्या शेतकऱ्यांना अनुदान आत्तापर्यंत मिळालंय त्या शेतकऱ्यांचं बँकेनी कर्जाच्या खात्यापोटी होल्ड लावलेले आहेत.
ते होल्ड तात्काळ काढून त्या शेतकऱ्यांना पैसे विड्रॉल करण्यासाठी परवानगी द्यावी, असं पत्र मान्य तहसीलदार साहेबांनी प्रत्येक बँकेला द्यावं, जेणेकरून त्या शेतकऱ्यांना न्याय मिळेल.
तर हे होते शेतकरी, त्यांनी आपल्या व्यथा मांडलेल्या आहे आणि यासोबतच पश्चिम महाराष्ट्रात ज्याप्रमाणे अनुदान मिळालं त्याचप्रमाणे मराठवाड्यात देखील अनुदान मिळावं, अन्यथा आंदोलनाचा इशारा या शेतकरी वर्गाकडून देण्यात आला आहे. गौरव धामणे, Marathipatra, Vaijapur.